आपण ही दृश्य पाहतोय सध्या कोल्हापुरातली ऑलिम्पिकमध्ये दमदार कामगिरी करणाऱ्या स्वप्नील कुसाळेचं कोल्हापुरात जंगी स्वागत केलं जात आहे. हसन मुश्रीफ या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण पाहतोय. यासह खासदार छत्रपती सुद्धा इथे उपस्थित आहेत. तर कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे आता करवीर नगरीमध्ये दाखल झालेला आहे आणि त्याचं स्वागत इथे कोल्हापूरकरांकडून केलं जात आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी तरुण मंडळी उपस्थित आहे. स्वप्नीलच्या कामगिरीचं खरं तर संपूर्ण देशभरातनं कौतुक केलं जात आहे आणि महाराष्ट्रासाठी ही अतिशय अभिमानाची बाब आहे. स्वप्नील कुसाळेचं त्याच साठी हे जंगी स्वागत कोल्हापूरमध्ये केलं जात आहे. ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळेनं अगदी दमदार कामगिरी केलेली आहे. तो एक नेमबाज आहे आणि रेल्वेमध्ये टी सी म्हणून तो कार्यरत होता आणि ऑलिम्पिक मधल्या कामगिरीनंतर आता त्याला प्रमोशन सुद्धा मिळालेलं आहे. आणि आता करवीर नगरीमध्ये येताच त्याचं हे जोरदार स्वागत कोल्हापूरकरांकडून आणि या सगळ्या राजकीय नेत्यांकडून केलं जात आहे. तर स्वप्नीलनं भारताचा तिरंगा फडकवल्याचा अभिमान आहे अशी प्रतिक्रिया सगळ्या स्तरांमधून येते आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं हे पदक जिंकलेलं आहे आणि तो मान भारताला स्वप्नील कुसाळेनं मिळवून दिलेला आहे. नेमबाज स्वप्नील कुसाळेनं पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनच्या पुरुष गटामध्ये हे कांस्य पदक जिंकलं होतं. आणि स्वप्नील कुसाळे खरं तर मूळचा कोल्हापूरचा आहे आणि ऑलिम्पिकमध्ये घेतलेल्या या भरारीमुळे देशभरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. तर स्वप्नील कुसाळे हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातला आहे. नेमबाज म्हणून त्याची ओळख सर्वत्र आहे. ताराराणी चौक ते दसरा चौकापर्यंत आज कोल्हापुरातनं त्याच्या स्वागतासाठी ही मिरवणूक काढण्यात येणार आहे. इथे हसन मुश्रीफ सुद्धा आलेले आहेत. हसन मुश्रीफांकडून सुद्धा जंगी स्वागत काढण्यात आलेलं आहे. या संपूर्ण मिरवणुकीचं आयोजन हसन मुश्रीफ यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.